संत निवृत्तीनाथ महाराज वारीनिमित्त विश्वस्त पुरुषोत्तम कडलग यांची विशेष प्रतिक्रिया. वारकरी संप्रदायाचे आद्य प्रवर्तक संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त दरवर्षी पौष वारी मोठ्या भक्तिभावात साजरी केली जाते. यंदा तेरा जानेवारी ते पंधरा जानेवारी दरम्यान होणाऱ्या या वारीसाठी त्र्यंबकेश्वरमध्ये भाविकांचा मोठा जनसागर उसळला आहे. या पार्श्वभूमीवर श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त पुरुषोत्तम कडलग यांनी विशेष मुलाखतीत भाविकांसाठी करण्यात आलेल्या सुविधा, दर्शन व्यवस्था तसेच सुरक्षिततेबाबत महत्त्वाची माहिती दिली. भाविकांनी प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे व सहकार्य करावे.
नमस्कार. तेरा तेरा चौदा पंधरा जानेवारीला पौषवारीनिमित्त संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज समाधी सोहळा हा दरवर्षी आयोजित केला जातो. त्या अनुषंगाने महाराष्ट्रभरातून तसेच महाराष्ट्राच्या बाहेरून जवळपास सहाशे दिंड्या व लाखोच्या संख्येने भाविक देखील त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल होतात. वीस ते पंचवीस दिवस पायी प्रवास करून या दिंडी दिंड्या त्र्यंबकेश्वरला येतात. त्या अनुषंगाने त्र्यंबकेश्वर मंदिरात देखील भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. नाशिक त्र्यंबकेश्वर रोड तसेच सिंहस्थाच्या कामांच्या पार्श्वभूमीवर धूळ उडणे, एकेरी वाहतूक या समस्यांना भाविकांना सामोरं जावं लागतं. जेवढा वेळ यापूर्वी त्र्यंबकेश्वरला यायला लागायचा त्याच्यापेक्षा जास्त वेळ रस्त्याचं काम सुरू असल्याने लागत आहे. माझी शासनाला विनंती राहील की त्या रस्त्याचं काम दिनांक तेरा तारीख ते पंधरा सोळा तारखेपर्यंत बंद ठेवावं, म्हणजे पायी चालणाऱ्या दिंडीच्या भाविकांना तसेच अतिरिक्त वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही. त्याचबरोबर त्र्यंबकेश्वर मंदिरात देखील अनेक भाविक दाखल होतील दर्शनाकरता. दर्शन धर्मदर्शन रांगेने अधिक सुलभ व्हावं यासाठी आमच्या उपाययोजना सुरू आहेत. मंदिर प्रशासनाने व्ही आय पी दर्शन त्याच्यावर बरेचसे बंधनं आणलेले आहेत या काळामध्ये, तरी भाविकांनी याची नोंद घ्यावी व आलेल्या सर्व भाविकांचं त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्र ट्रस्टतर्फे मी या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
नाशिक पश्चिम प्रतिनिधी हरीश तुपलोंडे, साक्ष न्यूज.